नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही पुन्हा घेऊन आलेलो आहे नवीन रेसिपी, उपवासासाठीचे शेंगदाणे आणि बटाटे खूप छान लागतात. आज एकादशी असल्यामुळे आम्ही हे बनवत आहोत. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपल्याला एका भांड्यात शेंगदाणे भिजवून ठेवायचे आहेत. आपल्याला हे शेंगदाणे 5 ते 10 मिनिटांसाठी भिजवून ठेवायचे आहेत. त्याच्यावर आता आपण एक प्लेट झाकून साईडला ठेवून देऊया आणि पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी आम्ही 4 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे 500 ग्रॅम एवढे आहेत. त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर बटाट्यांचे आपल्याला 2-2 काप करून घ्यायचे आहेत. 2 काप यासाठी की आपले बटाटे लवकर शिजून होतात. आता कुकरमध्ये आपले एक एक करून सर्व बटाटे टाकून देऊ आणि वरून थोडं पाणी टाकूयात. आपल्याला शक्यतो बटाटे बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे. त्यानंतर वरून थोडं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे आपले बटाटे हे लवकर शिजून होतात. आता आपल्याला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. उपवासासाठी आपल्याला हे शेंगदाणे आणि बटाटे करण्यासाठी फक्त 10 ते 15 मिनटं लागतात. खूप झटपट होतात आणि चवीला तर खूपच छान लागतात आणि पचायलाही हलके असतात. बघा, आता आपले शेंगदाणेही छान भिजवून झालेले आहेत. आता आपण त्यांना 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि पुढील कृती करूयात. बघा, आपले शेंगदाणे भिजून झाले तोपर्यंत आपल्या कुकरच्याही 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण उघडून बघून घेऊया आपले बटाटे शिजलेले आहेत की नाही. बघा, आपले बटाटे पूर्णपणे व्यवस्थित शिजून झालेले आहेत. बघा, तुम्हाला चाकून करून दाखवते मी, झालेले आहेत. आता आपण एक एक करून त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडं गार होण्यास ठेवून देऊ. आता बटाटे गार झालेले आहेत. एक एक करून त्या बटाट्यांची साल काढून घेऊया. बघा, आता आपले सगळे बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला बटाटे अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपल्याला बारीक बारीक बटाटे कापून घ्यायचे आहेत. आता आपण पुढील कृती करूयात. पुढील कृतीसाठी एक कढई घेतलेली आहे, त्यात थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मग आपल्याला आपण जे शेंगदाणे भिजवून ठेवलेले होते त्या शेंगदाण्यांना सावकाशपणे तेलात सोडायचं आहे, कारण की ते शेंगदाणे आपण पाण्यात भिजवल्यामुळे तेल आणि पाणी यांचा काही सहज बसत नाही, <laughs> त्यामुळे ते आपल्या अंगावर उडतात. म्हणून शक्यतो हळूच तेलात शेंगदाणे सोडा आणि शेंगदाण्यांना छान परतून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला आपले शेंगदाणे हे छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता वरून थोडं जिरं घालूयात आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता जिरंही छान परतून झालेलं आहे. आता आपण यात शिजवून घेतलेले बटाटे घालून पुन्हा एकदा परतून घेऊया. शेंगदाणे आणि बटाटे परतून झाले की मग आपण त्यात लाल तिखट 1 ते 1.5 चमचे एवढं लाल तिखट टाकलेलं आहे मी. त्यानंतर वरून चवीनुसार मीठ घालून, आपण बटाटे शिजवतानाही मीठ घातलं होतं त्यामुळे यात थोडंच मीठ घालूया आणि आपले शेंगदाणे आणि बटाटे छान परतून घेऊया. बघा, परतून झाल्यानंतर आपले शेंगदाणे आणि बटाटे किती छान एकजीव झालेले आहेत. आता आपण 2 मिनिटांसाठी कढईवर एक प्लेट झाकून वाफ काढून घेऊया. बघा, वाह, काय रंग आला आहे आणि चवीला तर खूपच छान लागतात हे बटाटे. बघा, वा, खूप छान आणि चवीला तर खूपच छान. तुम्ही एकदा अशा पद्धतीने उपवासासाठी शेंगदाणे आणि बटाटे करून बघा आणि जर आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.